जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Rk creation सत्याहत्तरवरील एका नवीन व्हिडिओमध्ये. फायनली आजचा व्हिडिओ हा गणपती बाप्पा सिरीज part one निमित्त बनवला आहे. व्हिडिओ हा अलाइट मोशन ॲप्लिकेशनमधून बनवलेला आहे, तरी व्हिडिओला सर्वांनी लाईक नक्की करा. आणि तुम्ही जर आपल्या Rk creation सत्याहत्तर यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. आणि आज जे काही मटेरियल वापरले आहे शेक इफेक्ट व बीटमार्क प्रिसेट लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
Once more! Once more! Once more!
तर तुम्ही अलाइट मोशन ओपन केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर प्लसच्या साईडला प्रोजेक्टवरती क्लिक करायचा आणि प्रोजेक्टवरती क्लिक केल्यानंतर आपला बीटमार्क प्रिसेट ओपन होऊन जाईल. त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आणि तुम्हाला एक ओव्हरले व्हिडिओ भेटेल, त्या ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घ्यायचा मित्रांनो. नंतर आपल्या नेक्स्ट बीटपर्यंत वाढून घ्यायचा. त्यानंतर आपल्या नेक्स्ट बीटपर्यंत जायच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि हा व्हिडिओ नेक्स्ट बीटपर्यंत येऊन जाईल. त्यानंतर खाली कटच्या ऑप्शन मिळते मित्रांनो. त्यानंतर आपल्या कटवाल्या ऑप्शनवरती क्लिक करून हा बाकीचा पार्ट या व्हिडिओचा कट करून घ्यायचा. त्यानंतर मित्रांनो प्लसवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं. तर मित्रांनो मीडियामध्ये गेल्याच्या नंतर आपले फोटो येईल बाप्पाचे, ते गणपती बाप्पाचे फोटो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर नंतर फोटो घ्यायचे मित्रांनो. सॉरी मित्रांनो, थोडा फोन लॅग मारतोय. त्यानंतर नेक्स्ट बीटपर्यंत जायचं आहे, फोटो क्लिक करता, रिपीट त्याच फोटोवरती क्लिक करायचं, थ्री डॉटवर क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया, त्याच्यात डबल प्लसवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आणि नेक्स्ट फोटो ॲड करून घ्यायचा मित्रांनो. त्याप्रमाणे डबल एक तिसरा फोटो घ्यायचा मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही हे फोटो ॲड करून घ्यायचे मित्रांनो.
तर बघून घ्या मित्रांनो कसे फोटो ॲड करतो मी. त्यानंतर थ्री डॉटवर क्लिक करून फिल का पोझिशन एरिया. त्यानंतर तुम्ही याला अशा सेंटरमध्ये ॲड करून घ्यायचा मित्रांनो. मी त्याने नेक्स्ट फोटो घ्यायचा मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमचे फोटो ॲड करून घ्या. तर मित्रांनो तुम्ही फोटो ॲड करून घ्या, मी थोडं व्हिडिओ स्किप करतो. तर मित्रांनो तुमचे फोटो ॲड झाल्याच्यानंतर तुम्ही अशा प्रकारे व्हिडिओच्या एंडिंगला येतात. त्यानंतर व्हिडिओ स्क्रॉल करता व्हिडिओच्या स्टार्टिंगला येतं मित्रांनो. व्हिडिओच्या स्टार्टिंगला या मित्रांनो आणि या प्रोजेक्टच्या बॅक या. बॅक आल्याच्या नंतर आपला शेक इफेक्ट प्रीसेट ओपन करून घ्यायचे मित्रांनो. त्यानंतर आपले शेक इफेक्ट प्रीसेट ओपन करून घ्यायचे. त्यानंतर आपले शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घेतल्याच्यानंतर फर्स्ट फोटोवरती क्लिक करायचं मित्रांनो आणि इफेक्टमध्ये जायचं, खाली थ्री डॉटवर क्लिक करायचं मित्रांनो. त्यानंतर या थ्री डॉटवर क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो आपले इफेक्ट इथून कॉपी करून घ्यायचे आणि बॅक यायचं. बॅक आल्याच्यानंतर मित्रांनो आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आणि चालू प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर आपले जिथे फोटो आहे तिथे जायचं मित्रांनो. त्यानंतर पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं मित्रांनो आणि पहिल्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा. त्यानंतर इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. त्यानंतर नंतर त्याच्यासमोरचा फोटो सोडायचा आणि ते नंबरचा फोटोवरती क्लिक करायचा. इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉटवर क्लिक करून हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा मित्रांनो. नंतर डबल एक फोटो सोडायचा, डबल त्याच्या समोरच्या फोटोवरती क्लिक करायचं मित्रांनो. इफेक्टमध्ये जायचं, इफेक्टमध्ये जायचं मित्रांनो आणि त्याच्या समोरच्या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. तर बघून घ्या मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमचे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती क्लिक करता, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. सिम्पली मित्रांनो तुम्हाला एक फोटोला ॲड करता आणि एक फोटो सोडत जाता, नंतर नेक्स्ट फोटोवरती हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा. तर अशा प्रकारे हे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा मित्रांनो. तर मित्रांनो आपल्याला हा इफेक्ट इथपर्यंत पेस्ट करायचा. त्यानंतर या प्रोजेक्टच्या बॅक यायचा, आपला शेक इफेक्ट प्रीसेट ओपन करून घ्यायची.
Shek effect preset open झाल्याच्यानंतर मित्रांनो आपल्या नेक्स्ट फोटोवरती जायचं आणि आपल्या इफेक्टमध्ये जायचं. इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट आणि हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. बॅक यायचा मित्रांनो आणि आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं. चालू प्रोजेक्टमध्ये आहे चालू प्रोजेक्टमध्ये आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्या पहिल्या फोटोजवळ यायचं. त्यानंतर आपण समोर जो फोटो सोडलेला आहे मित्रांनो त्या फोटोवरती यायचं मित्रांनो. आपण आता एक फोटो ॲड करून दुसरा फोटो सोडलेला आहे त्या फोटोवरती यायचं मित्रांनो. नंतर त्या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि इफेक्टमध्ये जाऊन त्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा मित्रांनो.
And I've
त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती क्लिक करायचं मित्रांनो आणि हा इफेक्ट पेस्ट करून घ्या.
one when my creation down board. What?
त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती घ्यायचा मित्रांनो. तर मित्रांनो हा फोटो सोडायचा त्याच्यासमोरचा आणि त्या फोटो त्याच्यासमोरच्या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. तर बघून घ्या मित्रांनो अशा प्रकारे हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. त्यानंतर मित्रांनो हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. तर बघून घ्या मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. सिम्पल तुम्ही हा इफेक्ट पेस्ट झाल्याच्यानंतर प्रोजेक्टच्या बॅक यायचं. त्यानंतर सिम्पल तुम्ही या प्रोजेक्टच्या बॅक या मित्रांनो आणि आपला शेक इफेक्ट प्रेसेट ओपन करून घ्यायची. त्यानंतर आपली शेक इफेक्ट प्रेसेट ओपन करून घ्यायची मित्रांनो. आपली शेक इफेक्ट प्रेसेट ओपन झाल्याच्यानंतर समोर येतं थोडं, त्यानंतर थोडं समोर आहे मित्रांनो. आणि आपल्या तीन नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जातं, थ्री डॉटवर क्लिक करून हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आणि प्रोजेक्टच्या बॅक यायचा. आपला चालू प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा मित्रांनो. तर आपला चालू प्रोजेक्ट ओपन करून घ्या मित्रांनो. त्यानंतर आपल्याला समोर जायचं थोडं. तर मित्रांनो आपण एकवीस पॉईंट बावीस या बीटपर्यंत यायचं मित्रांनो. वर स्क्रॉल करायचं आणि आपल्या फोटोवरती यायचं. त्यानंतर त्या फोटोवरती क्लिक करायचं, एकवीस पॉईंट बावीस या बीटवरती आल्यानंतर हा फोटो ओपन करून घ्यायचा. त्यानंतर इफेक्टवरती क्लिक करायचा आणि त्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा. त्यानंतर त्याच्या समोरच्या फोटोवरती क्लिक करायचा, इफेक्टमध्ये जायचं आणि थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. त्यानंतर तिसऱ्या फोटोवरती क्लिक करायचं मित्रांनो आणि हा इफेक्ट पेस्ट करायचा.
तर तुम्ही हा इफेक्ट मित्रांनो जे तुम्हाला दोन नंबरची बीट दिसत आहे, दोन बीटा, त्यापर्यंत हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. आणि हा इफेक्ट पेस्ट झाले पेस्ट झाल्याच्यानंतर बा बॅक या मित्रांनो. बॅक आल्याच्यानंतर आपल्याला double shake effect preset open करून घ्यायची मित्रांनो. शेक इफेक्ट प्रीसेट ओपन झाल्याच्यानंतर मित्रांनो पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट आणि हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. आणि हा इफेक्ट कॉपी केल्याच्यानंतर तुम्ही आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आणि चालू प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. तर तुम्ही आता जिथपर्यंत हा अगोदरचा इफेक्ट पेस्ट करा तिथेपर्यंत यायचं मित्रांनो. तर सिम्पल तुम्ही बावीस पॉईंट तेवीस ती या बीटपर्यंत यायचं मित्रांनो. आणि हा जो फोटो आहे त्या फोटोवरती क्लिक करायचं तुमच्या आणि फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. त्यानंतर समोरचं आहे थोडं मित्रांनो आणि समोरच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा. त्यानंतर तिसऱ्या फोटोवरती यायचं मित्रांनो आणि त्या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. त्यानंतर त्याच्या समोरच्या फोटोवरती क्लिक करायचं आणि हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. तर मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. तर मित्रांनो तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्या, बघून घ्या मित्रांनो कशा प्रकारे हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती क्लिक करायचा मित्रांनो, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉटवर क्लिक करायचं आणि पेस्ट इफेक्ट. त्यानंतर त्या समोरच्या बीटवरती यायचं मित्रांनो, त्या बीटलासुद्धा हा इफेक्ट पेस्ट करायचा. तर मित्रांनो आपली व्हिडिओ चांग कशा आहेत हे तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या Rk creation जर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. तर बघून घ्या मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. तर नेक्स्ट फोटोवरती क्लिक करायचा, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. त्यानंतर समोरच्या बीटवरती यायचं मित्रांनो. तर फोटोवरती क्लिक करून घ्या मित्रांनो आणि हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा. आणि सिम्पल तुम्ही या प्रोजेक्टचा बॅक यायचा, बॅक या मित्रांनो तुम्ही या प्रोजेक्टचा आणि आपला शेक इफेक्ट प्रीसेट ओपन करून घ्या. आणि शेवटच्या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉटवर क्लिक करायचं मित्रांनो आणि कॉपी इफेक्ट. त्यानंतर या प्रोजेक्टच्या बॅक यायचं. तर मित्रांनो तुम्ही या प्रोजेक्टच्या बॅक या. त्यानंतर आता जिथपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करा तिथपर्यंत जायचं मित्रांनो.
तर मित्रांनो हा इफेक्ट आपण
Oh, it's done with. Okay. There's one.
पंचवीस पॉईंट चोवीसपर्यंत हा इफेक्ट ॲड केला वाटतं मित्रांनो. हा मित्रांनो, तर थोडं वर जायचं आणि फोटोवरती क्लिक करायचं मित्रांनो पहिल्या, आणि पहिल्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा. त्यानंतर आता समोर एक फोटो सोडायचा, नंतर दुसऱ्या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉटवर क्लिक करायचं आणि हा इफेक्ट पेस्ट करायचा. सिम्पली मित्रांनो तुम्ही प अगोदर जसे इफेक्ट पेस्ट केला पहिला त्याचप्रमाणे हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही एक एक फोटोला एका फोटोला ॲड करायचा आणि दुसरा फोटो सोडायचा, नंतर तिसऱ्या फोटोला हा इफेक्ट ॲड करायचा. तर अशा प्रकारे हा तुम्ही इफेक्ट पेस्ट करून घ्या मित्रांनो.
Eight.
तर बघून घ्या मित्रांनो, अशा प्रकारे हा इफेक्ट ॲड करून घ्या.
Uh, no, period.
Simply मित्रांनो तुम्ही हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा. तर बघून घ्या मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही हा इफेक्ट ॲड करून घ्या.
With the
तर मित्रांनो अशा प्रकारे एक फोटो सोडायचा, दुसऱ्या फोटोला इफेक्ट ॲड करायचा, त्यानंतर त्याच्या समोरचा एक फोटो सोडता, तिसऱ्या फोटोला इफेक्ट ॲड करायचा. तर अशा प्रकारे तुम्ही हा इफेक्ट आपल्या फोटोच्या एंडिंगपर्यंत हा इफेक्ट लागू लावून घ्यायचा मित्रांनो.
here. No.
तर मित्रांनो घ्या लावून.
No, bye bye you know no like.
तर बघून घ्या मित्रांनो, अशा प्रकारे हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा.
Yeah. In house. Go find out and get seen and the yes. The
त्यानंतर मित्रांनो अडतीस पॉईंट तेरा या फोटोवरती क्लिक करायचा मित्रांनो. नंतर त्या फोटोला हा सुद्धा इफेक्ट ॲड करून घ्यायचा. आता या फोटोला हा इफेक्ट ॲड केल्याच्या नंतर समोरचा फोटो सोडतो, त्यानंतर शेवटच्या फोटोवरती क्लिक करायचा आणि हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा. त्यानंतर हा इफेक्ट ॲड केल्याच्या नंतर आपला shake effect preset double open करून घ्या मित्रांनो. त्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रीसेट ओपन करून घ्या मित्रांनो. त्यानंतर आपल्या फोटो
Yeah.
दुसऱ्या नंबरच्या फोटोचा इफेक्ट कॉपी करून घ्या मित्रांनो. त्यानंतर आपला चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आणि आपले आता जिथपर्यंत इफेक्ट ॲड केला तिथपर्यंत जायचं मित्रांनो.
तर सिम्पली मित्रांनो जिथपर्यंत तुम्ही हा इफेक्ट ॲड केला तिथपर्यंत जायचं आणि आता जे फोटो राहिले आहे मित्रांनो त्या फोटोला हा इफेक्ट ॲड करून घ्या. तर मित्रांनो त्यानंतर जो फोटो राहील त्या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. त्यानंतर आता याच्यासमोरच्या फोटोला इफेक्ट पेस्ट केला मित्रांनो. त्यानंतर तिसऱ्या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. तर बघून घ्या मित्रांनो अशा प्रकारे आता राहिलेले आपल्या सर्व फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. तर मित्रांनो मी थोडं व्हिडिओ स्किप करतो.
Yes, yes, happens. But about it.
बघून घ्या मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही हा इफेक्ट ॲड करा. तर मित्रांनो तुमच्या हा इफेक्ट ॲड झाल्याच्यानंतर तुम्ही काय अशा प्रकारे येताल. त्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं मित्रांनो आणि व्हिडिओच्या स्टार्टिंगला आल्याच्यानंतर आपल्या प्रोजेक्टच्या बॅक यायचं. बॅक आल्याच्यानंतर आपला न्यू प्रोजेक्ट वन हा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा मित्रांनो. कारण मित्रांनो आपला फोन लॅग मारतो म्हणून त्याच्यामुळे तुम्हाला हा प्रोजेक्ट द्यावा लागतो. त्यानंतर या लेअरवरती क्लिक करायचं मित्रांनो. दोन्ही दोन्ही लेअरवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला एक कोपऱ्यामध्ये ऑप्शन भेटेल प्लसमध्ये, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचा आणि कॉपी टू लेअर हे ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचं. आणि त्या दोन लेअर कॉपी झाल्याच्यानंतर आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं. तर मित्र आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये या. प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर आपल्या डबल रिपीट त्याच ऑप्शनवरती क्लिक करायचं मित्रांनो. तर मित्रांनो त्या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर पेस्ट टू लेअर या ऑप्शनवरती क्लिक करायचा आणि ह्या दोन ला अशा प्रकारे दोन लेअर पेस्ट होतील. दोन लेअर पेस्ट झाल्याच्यानंतर ह्या लेअर व्हिडिओच्या एंडिंगपर्यंत आहेत का मित्रांनो हे चेक करून घ्या. तर मित्रांनो बघून घ्या लेअर व्हिडिओच्या एंडिंगला आहे का असतील मित्रांनो. त्यानंतर डबल प्लेसवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आणि तुम्हाला बाप्पा नावाचा पी एन जीचा एक पी एन जी भेटेल, तो पी एन जी तुम्ही ॲड करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे हा पी एन जी ॲड करून घ्या. बरोबर मित्रांनो अशा प्रकारे बस सॉरी मित्रांनो, तर तुम्ही अशा प्रकारे हा पी एन जी ॲड करून घ्या.
तर बघून घ्या मित्रांनो, अशा प्रकारे हा पी एन जी ॲड झाला पाहिजे तुमचा. त्यानंतर हा पी एन जी व्हिडिओच्या एंडिंगपर्यंत वाढून घ्यायचा. व्हिडिओच्या एंडिंगपर्यंत वाढून घेतल्याच्या नंतर सिम्पली हा खाली साईडच्या ऑप्शनवरती क्लिक करून ही लेअर सिलेक्ट करून तुम्ही खाली घेऊ शकता, नाही घेतली तरी काय हरकत नाही मित्रांनो. त्यानंतर आपल्या सेटिंगच्या साईडला एक्सपोर्ट व्हिडिओचा ऑप्शन भेटेल मित्रांनो, बघून घ्या. त्यानंतर त्या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर खाली तुम्हाला एक्सपोर्ट नुसतं एक्सपोर्ट ऑप्शन मिळते, त्या ऑप्शनवरती क्लिक करा आणि त्यानंतर तुमचं एवढं एक्सपोर्ट होऊन जाईल मित्रांनो. त्यानंतर तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट झाल्याच्यानंतर तुमच्या पुढे सेव्ह आणि क्लोज ऑप्शन होऊन त्यानंतर तुम्ही व्हिडिओ सेव्ह करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं मित्रांनो. कसा वाटला आजच्या व्हिडिओ हा कमेंट करून नक्की कळवा.